उमेदवारी चिंता पडली यार, तर तुम्हाला कुठून देऊ? अजून बहीण डिक्लेअर नाही, तर तुम्ही मला शिफारस दुसऱ्याची करायला लावून राहिले. राजकारण हा वेगळा भाग आहे. घुगे साहेबाच्या नशिबात असेल तर ते बी होऊन जाईल. चला करा, पण दिल्याच्या बाद मागं पळून नका जाऊ. हा, दिल्याच्या बाद पळायचं नाही. हा, कारण जो मागतो तोच पहिला पळून जात असतो. तर मी पण त्या अंगावर, त्या अंगावर, त्या अंगावर, त्या अंगावर, त्या अंगावर, हा झालाच कसा, हा 10 वर्ष राहिलाच कसा? प्रधानमंत्री व्हायची तर आमची होती, आमची आजी प्रधानमंत्री होती, आमचा बाप प्रधानमंत्री होता, हा झालाच कसा? अशा चिंतेत वाळून गेलेत पा, वाळून गेलेत बिलकुल. आपलं नाव गेलं कुठं, आपण होतो कुठं? मी खासदार असताना मनमोहन सिंग बाहेरच्या देशात दौऱ्याला जा. ज्या काही शेतीमध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये काम करण्यासाठी जो काही पैसा उपलब्ध व्हायला पाहिजे तो वेळेवर होत नाही, आणि मग एक पोर्टल तयार केलं, त्या पोर्टलवर जाऊन जर आपलं नाव नोंदवलं तर त्यामधून त्या लाभार्थ्याला कर्ज मिळण्याची सोय यातून उपलब्ध झालेली आहे. आज या ठिकाणी जवळपास 6 कोटी रुपये वेगवेगळ्या घटकाला या योजनेतून आम्ही आज वाटप केलेले आहे.
Maharashtra तलं जागा वाटप.
संभाजीनगरच्या जागेवर सुद्धा दावे प्रतिदावे सुरू आहेत. नुकतंच अमित शहा यांनी घोषणा केली की कमळावर या ठिकाणी निवडणूक लढली जाईल. नेमकं
हे बघा, मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की जागा वाटप आणि उमेदवाराची यादी ठरवण्याचा अधिकार हा पार्लमेंटरी बोर्डाला आहे आणि पार्लमेंटरी बोर्ड ठरवून त्याला ती जागा सुटल आणि पार्लमेंटरी बोर्ड ठरवून तो उमेदवार असेल. आणि खरं तर आमचे सारे उमेदवार ऑलरेडी जाहीर झालेले आहेत.
शासन आपल्या दारी
आमचे सारे उमेदवार जाहीर झालेले आहेत. हिंगोलीमध्ये कोण आहे सांगू तुम्हाला? नरेंद्र मोदी. नांदेडमध्ये नरेंद्र मोदी, जालन्याला नरेंद्र मोदी, संभाजीनगरला नरेंद्र मोदी. या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार हे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवणार.
हिंगोलीच्या विद्यमान खासदाराची जागा भाजपकडे जाणार असल्याची चर्चा आहे.
अरे या ठिकाणी नरेंद्र मोदी हे आमचे उमेदवार आहेत. माणूस कोण असेल हे आम्हाला अंतर सांग.
शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदारांना प्रमोट केलेलं आहे, तर तुमचं मत काय आहे की विद्यमान
अरे ते खासदारच आहेत ना, प्रमोट करणं आहे काय नवीन? ते खासदारच आहेत.
भाजपाकडे इच्छुकाची संख्या भरपूर आहे.
असतात. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक काळ असा होता इथं आम्हाला इच्छुक सापडत नव्हता कोणी, पण मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर या ठिकाणी भाजप एवढा वाढला की इच्छुकीची संख्या वाढणं काही नवीन नाही.
या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं एक मोठं आव्हान राहणार आहे.
भाजपच्या 3 विद्यमान खासदारांना डिच्चू दिल्याचं बोललं जाते आणि मुंबईमध्ये पाचही जागा भाजप लढवणार आहे.
दानवे साहेब, जरांगे पाटील प्रत्येक गावातून 100 फॉर्म भरणार आहेत लोकसभेचे. आपण काय, जरांगे पाटील हे प्रत्येक गावातून 100 फॉर्म भरणार आहेत लोकसभेचे, आपण काय सांगतो, काय तयारी आहे?
काय काय काय? अरे मला काय सांगायचं, ज्याला कोणाला फॉर्म भरतो भरू शकतो, त्यांच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं काही कारणच नाही. लोकशाही आहे.
नाही नाही नाही, पण दादा दादा मराठा
पण या निवडणुकीत तुमच्या समोर मराठा समाजाचे तगडं आव्हान उभं राहणार आहे.
कोणाच्या समोर?
आरक्षणाचा मुद्दा भाजप समोर, भाजपावर नाही तर महायुतीवर मराठा समाज नाराज आहे.
भाजप सरकारच्या विरोधामध्ये मराठा समाजाचं एक तगडं आव्हान उभं राहणार आहे.
अरे बाबा, आम्ही आमच्या समोर आव्हान नाही असं कधीच समजत नाही.
या निवडणुकीत तुम्ही कसा विजय पाहता?
सर्व ताकदीनिशी आम्ही नेहमीच निवडणूक लढतो,
नाही,
मराठा समाजानं
त्यामुळे आम्ही हायगाईना नाही किंवा गाफील राहून कधीच निवडणूक लढत नाही.
राज्याचे सर्वेक्षण तर आपल्या विरोधात आहे. आजच्या सर्वेक्षण दादा आज
हे आताच नाही, सतत आमच्या पुढे आव्हान असतं.
गावागावात तयारी सुरू केली आहे. प्रत्येक गावातून 3-4 उमेदवार उभे केले जाणार आहेत आणि त्याची वर्गणी सुद्धा ते गाववाले करत आहेत.
मी आपल्याला सांगितलं की प्रत्येक माणसाला या देशामध्ये लोकशाही पद्धतीप्रमाणे निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे.
माध्यमांचे काही सर्वे पुढे आलेले आहेत, माध्यमांचे काही सर्वे पुढे आलेले आहेत, त्याच्यात तुम्हाला फटका बसलाय.
भाजपच्या समोर हे आव्हान नाहीये का? महायुती पुढे हे आव्हान नाहीये का?
माध्यमांचे काही सर्वे पुढे आलेले आहेत, त्यामध्ये सकाळ सामने सर्वे केला आहे.
माध्यमाचे सर्वे राजस्थानला पण पाहिले, माध्यमाचे सर्वे छत्तीसगडला पाहिले, माध्यमाचे सर्वे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडला पण पाहिले.
भाजपच्या 3 विद्यमान खासदारांना डिच्चू दिल्याचं बोललं जाते आणि मुंबईमध्ये पाचही जागा भाजपच लढवणार असल्याचं नाव नाही समोर आलेलं आहे, चर्चा आहे.
कोणते तीन खासदार? मला काय माहित, तुम्हाला माहिती नाही, मला काय माहिती.
साहेब, शिंदेकडे सहा खासदार त्यांना कट केलेलं आहे, काय सांगता?
बरं, महत्व
शिंदेकडे
कोणते सहा? नाव सांगा.
भावना गवळी असतील किंवा हेमंत पाटील असतील, अजून 4 जण आहेत, तुम्हाला माहिती आहे, सांगा.
दोनच झाले, मग सांगा ना नाव. अरे मला माहिती नाही.
उद्धव ठाकरे जिथं गेले तिथे उमेदवार घोषित करत आहे.
तर हिंगोली लोकसभेमध्ये आदर्श एका नेत्याचा कारखाना आज बंद आहे,
उद्धव ठाकरे जिथं गेले तिथे उमेदवार घोषित करतायत.
कशाचा कशाचा?
विक्रीला निघालेला आहे, ऊसाचा कारखाना. तर त्याच्यावरून शेतकऱ्यांची प्रचंड नाराजी आहे त्या पक्षामध्ये.
स्थानिक विषय आहे, स्थानिक लोक याचं उत्तर देतील. मी काही ही बातमी वाचली
जागा वाटपावर भाजप 30 जागा, शिवसेना 11.
पण तुमचं जागा वाटप झालं नाही, पण उद्धव ठाकरे जिकडे गेले तिकडे उमेदवार घोषित झाले.
नाही. उद्धव ठाकरेचा आमचा संबंध काय?
नाही, पण तुमचं जागा वाटप कधी होणार? ते तर उमेदवार घोषित करतायत.
आणि मी सांगितलं ना राजा, तीनदा उत्तर दिलं मी की आमची जागा वाटप करणारे आणि उमेदवार जाहीर करणारे जे काही पार्लमेंटरी बोर्ड असतो तो त्यांचा अधिकार ते ठरवतील.
छत्रपती संभाजीनगर
हा, तुमचं काही बोलून झाले का?
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्यांची इच्छा आहे की हिंगोली मतदारसंघ आम्हाला सुटावा आणि जोपर्यंत तो सुटत नाही तोपर्यंत मागणं त्यांचा अधिकार आहे. परंतु हा जर का आम्हाला सुटला तर शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमचं काम करतील, पण हा जर का शिवसेनेला सुटला तर आमचे सगळे कार्यकर्ते शिवसेनेचं काम करतील.
घुगे यांच्या उमेदवारीसाठी तुम्ही मागणी करणार?
अरे व्यक्तिशः अजून बोलता केव्हा, जेव्हा जागा सुटेल तेव्हा बोला नावानिशी.
पण दादा, बांगर यांनी तर जागा सोडून घेतली शिवसेनेची.
बोलताना संकेत दिले, आता बोलताना संकेत दिले.
बांगर यांनी
आमदार संतोष बांगर म्हणाले शिवसेनेची जागा सुटली, हिंगोलीलाच आहे.
त्यांच्या बोलण्यावर मी कसं बोलू मला सांगा.
ते तुमचे मित्र पक्ष आहे.
मित्र पक्ष आहेत.
मित्राची क्रॉस मी मित्राला करू का?
सीएमच्या दौऱ्याच्या दिवशी त्यांनी उमेदवारी फायनल केली हेमंत
चला, मी तर कार्यालय घेऊन तयारी महिना महिना.
तुम्हाला शरद पवारांचं आव्हान नाही वाटत का?
हा.
शरद पवारांचं आव्हान नाही वाटत?
महिलांना किती ठिकाणी संधी आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
महिला आपल्या किती राज्यामध्ये?
पुढच्या 29च्या निवडणुकीमध्ये 182 महिला लोकसभेत असतील.
दादा, दादा, शरद पवारांचं आव्हान नाही वाटत का?
साहेब, जरांगे पाटील म्हणतात,
बारामतीमध्ये आज शिवतारे तुमच्या विरोधात बोलतात, चंद्रहार पाटील गेले.
अहो, शरद आम्ही शरद पवारच्या सोबत फक्त एक निवडणूक लढलो 85. तेव्हापासून लोक आमच्या पुढे शरद आमचं नाही, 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 ऐकून घ्या, तेव्हा आमच्या सोबत होते ते आणि एरवी ते आमच्या विरुद्धच उभत राहिले कधी बी.
कोणाचा प्रयोग वेगळा होता, आताची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती दादा, कोणाचा प्रयोग वेगळा होता.
तुम्ही तुम्ही माझं समजून घ्या.
जागा वाटपाबद्दल एक चर्चा समोर आली आहे. भाजप 30 जागा, शिवसेना 11 आणि राष्ट्रवादी 7 जागा राज्यामध्ये लढेल असं एक फॉर्म्युला समोर येते, चर्चा होते. बघता तुम्ही कसं याच्याकडे आणि याविषयी तुम्हाला काय माहिती मिळाली का?
मला काहीही माहिती मिळाली नाही. मी आज दिवसभर पूर्ण दिवस कार्यक्रमात आहे आणि ती चिंता करण्याची मला नाही. भारतीय जनता पार्टी त्या विषयात चिंता करणारी जी टीम आहे ती चिंता करते.
दादा, शेवटचा प्रश्न आहे. जरांगे पाटील हिंगोलीत आले, ते म्हणले फडणवीसांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे.
मी काय सांगितलं तुम्हाला, भाषण स्वातंत्र्य, लिखाण स्वातंत्र्य आणि वृत्तपत्राचं स्वातंत्र्य हे अबाधित आहे. त्यांच्या बोलण्यावर आपण कसं बंधन आणू शकतो?
बरं दादा,
शेवटचा नाही हो.
गजानन घुगे, एक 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 माझा शेवट झाला.